पेपरला दोन दिवस येत आहे की पाऊस पडल्यामुळे अनेक स्ट्रक्चर पडायला लागले आहेत गळती लागायला लागली आहे अगदी राम मंदिराला देखील गळती लागली रामाचं मंदिरही गळायला लागलं खरं नाही ना मग खोटच असेल ते अध्यक्ष महोदय राम आमच्या पार्टीत आलाय मी सांगतो ना त्याच्यावर येतो मी तो मुद्दा हो राम आमच्या पार्टीत आलेला आहे आता अध्यक्ष मध्ये लोकसभेची निवडणूक झाली आता त्यांनी विषय काढला म्हणून सांगतो अध्यक्ष मध्ये हो दोन हजार एकोणीस साली नरेंद्र मोदींच लीड त्यांच्या मतदारसंघात चार लाख एकोणी एकोणऐंशी हजार होत अध्यक्ष मध्ये या वर्षीच लीड किती ते घटलं आणि दीड लाखावर मोदी साहेबांचं लीड दीड लाखावर आलं अध्यक्ष महोदय निवडणुकीचा मतितार्थ करण्यासाठी एवढं पुरेस आहे मोदी साहेबांचं लीड चार साडेचार लाखावरून दीड लाखावर आलं हे आपली त्यांच्यावर तुलनाच होऊ शकत नाही जयंतराव महाराजपासून मी सांगतो विषयाच्या बाहेर जाऊ नका तुम्ही मेहरबानी करा अध्यक्ष महोदय मेहरबानी करा है, मी अध्यक्षाच्या खुर्चीवर हो आहे मेहबानी करा तुम्ही विषयाच्या जा बाहेर जाऊ नका अध्यक्ष महोदय अभिभाषण म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व परिस्थितीचा व्यापक आढावा हा तुमचा जो विषय हा हे काय हे काय पुरवणी मागण्यावरच्या डिमांडवरचं भाषण नाही तुम्हाला एवढं सांगतो याच्यावर हा जो हा जो विषय राज्यपालांच्या विषयामध्ये नाही म्हणून मी रेकॉर्डवरती काम टाकत आपण अध्यक्ष बोलतोय मला कोणत्या नियमाने हे सांगताय तेवढं सांगा कोणत्या नियमाने माझं भाषण रिस्ट्रिक्ट ह्या विषयामध्ये हा विषय नाहीच आहे विषय काय विषय विषय राम माझा मला अध्यक्ष महोदय कोण अध्यक्ष महोदय मी कौतुक करतोय मोदी साहेबांचं चिडू नका <laughs> मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय फक्त यावेळी या शांत बसा याचं दुःख तुम्हाला सगळं आहे मला या विषयावरच येतो ना ते शांत करा बाबा बरोबर अभिभाषणावर म्हणजे महाराज या महाराष्ट्रावरच बोलतो मी अध्यक्ष काऊ सर यांचा जनादार घटलेला आहे लोकसभेत आणि त्यामुळे जिथं जिथं रामाची तीर्थस्थानं आहेत तिथं सगळीकडे यांचा पराभव झाला कुठंही राम यांच्या बरोबर राहिला नाही राम आमच्या बरोबर आहे तरच <laughs> नाही आहे राम आमच्या बरोबर आहे आणि अयोध्येला देखील पराभव झाला पण महाराष्ट्राच्या बाहेर जायचं नाही असा आपला आदेश आहे म्हणून मी तो विषय तुमच्या तुमच्या आदेशाप्रमाणे राहतो पण काळारामचं मंदिर जिथे आहे तिथंही विरोध पराभव झाला त्यामुळे अध्यक्ष महोदय मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी रामटेक असो नाहीतर काळारामाचं मंदिर असो अध्यक्ष महोदय यांचा जनादर कसरला आणि हे काय म्हणतात तर मुस्लिम आणि दलित समाजाचे समाजामध्ये खोटे कथान पसरवल्यामुळं महाराष्ट्रात भाजपचा पराभव झाला अध्यक्ष महोदय मुस्लिम आणि दलित समाजाला तुम्ही काही दुधखुळ समजता काय अध्यक्ष महोदय कोणी येऊन काही बोललं की ते त्याच्यावर विश्वास ठेवतील का मुस्लिम आणि दलित समाजाला स्वतःचा विचार करण्याची कुवत आहे शक्ती आहे बुद्धी आहे ते कोणाचे ऐक ना ऐकता स्वतंत्र बुद्धीनं आजपर्यंत मतदान करत आलेले आहेत आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी खरं म्हणजे इंडिया आघाडीला जो विजय मिळालाय त्या सगळ्यांनीच मतदान केले पण सच्चा जो हिंदू आहे त्या सच्चा जो हिंदू आहे त्या बसल्या बसल्यावर बोलू नये असा आदेश द्यास, द्या अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या अध्यक्ष महोदय संरक्षण द्या सच्चा सच्चा अध्यक्ष मोदय हो सच्चा जो हिंदू आहे त्या सच्च्या हिंदूंनी खऱ्या राम भक्तानी इंडिया आघाडीला मतदान केलं आणि त्यामुळे अध्यक्ष मोदय हो आम्ही जवळपास तीस पर्यंत गेलो एकतीस पर्यंत गेलो हो अध्यक्ष मोदय अयोध्ये मध्ये सुद्धा बाकीच्या आता काही महाराष्ट्राच्या बाहेर काही बोलायचं नाही पण अध्यक्ष मोदय हो का विरोध झाला कधी महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही जातो महाराष्ट्र पासून तुम्ही जातो जाऊ नका म्हणून तुम्हाला विनंती करतोय मी मी कुठंही जात नाही फक्त अयोध्येला जातो मला एक परवानगी अयोध्येला जायची बाकी कुठंही भारत महाराष्ट्र सोडून जात नाही अध्यक्ष मोदय अयोध्येला बघा अध्यक्ष महोदय विशाळ अध्यक्ष महोदय किती रामाला सोडला बघा फैजाबाद जयंतराव फैजाबाद मध्ये आहे पण आम्ही अयोध्या म्हणतोय तेही त्यांना आवडत नाही जयंतराव माझी विनंती विनंतीचा द्वेष का इतका राग अयोध्येच्या रामाच्या विरोधी का गेलाय तुम्ही इतके अध्यक्ष मध्ये जाऊ दे पण अध्यक्ष मध्ये खरं म्हणजे मी अध्यक्ष महोदय पण ही ही नोटबंदीची शिक्षा आहे चुकीच्या पद्धतीने कोरोना हाताळला याची शिक्षा आहे पंचेचाळीस वर्षात जी महाराष्ट्रात आणि देशात प्रचंड बेरोजगारी वाढली त्याची शिक्षा आहे आणि म्हणून महोदय या महाराष्ट्राने आता निर्णय घेतलेला आहे की या विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सरकारच्या विरोधात आपण मतदान करायचं आमचे सुधीर भाऊनी घोषणा केलेली होती डिसेंबर बावीस मध्ये सुधीर भाऊ म्हटले की आम्ही तेवीसचा राज्याभिषेक सोहळ्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नखे आणि तलवार भारतात आणू आता दोन हजार चोवीसचा राज्याभिषेक सोहळाही होऊन गेला पण अध्यक्ष महोदय अजून वाघ नखे आणि जगदंबा तलवार भारतात आलेली नाही दोन हजार तेवीसच्या राज्यपाल भाषणामध्ये देखील त्याचा उल्लेख होता आता चोवीसच्या राज्यपालांच्या भाषणात देखील उल्लेख आहे मी राज्यपालांना किती ऑकवर्ड करायचे ह्याला काहीतरी मर्यादा ठेवा ही येत नाही तलवार काही जगदंबा तलवार येत नाही आणि अध्यक्ष महोदय त्यामुळं शिवाजी महाराजांचं स्मारकही तुम्ही करत नाही त्यांच्या वस्तू इंग्लंडला अडकलेल्या आहेत त्याही परत आणू आणू शकत नाही आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आता मतं मागायचा तुम्हाला कोणताही अधिकार राहिलेला नाही जयंतराव जी सर चाळीस आज मेहरबानी करा लगेच करतो आता सगळं गेलंय जो आ, से गई व वो व से नाही आती अशी जी से गई व हौद नाही केलेला आहे बऱ्याच गोष्टी जाहीर केलेल्या आहेत पण अध्यक्ष महोदय ज्यांचं आयुष्यच सरकारचं अडीच महिन्याचं आहे शिल्ले उरलेल्या काळात त्यांच्या आश्वासनावर महाराष्ट्र विश्वास ठेवणार नाही आणि म्हणून राज्यपालांच्या अभिभाषणाला मी विरोध करतो राज्यपालांचं अभिभाषण हे ऐकत असताना मी शेवटची एकच खंत व्यक्त करतो की संजय आमचे केळकर किंवा अतुल जी आमचे बसलेले आहेत आमचे सागर जी आहेत अध्यक्ष मध्ये ही खरी भारतीय जनता पक्षाची माणसं ही निष्ठावंत माणसं यांनी आयुष्य त्यांचं भारतीय जनता पक्षाच्या विचारांसाठी वेचलं ते थोडी भाजपचे तुम्ही ती भाजपचे तुम्ही एवढ्या निष्ठेनं भाजप मध्ये राहिला ते, ते सगळीकडे फिरून आलेले जयंतराव <laughs> जयंतराव मी आता अध्यक्ष खुर्चक बसरा म्हणून मी काय उत्तर सांगू शकत नाही आपण बोलायचंच नाही साहेब मेहबानी करायचं करा अध्यक्षाच्या खुर्चक बसरा म्हणून काही गोष्टी मी सांगू शकत नाही एवढंच सांगतो बोलायच नाही तिथं की जागा न बोलण्यासाठी जेव्हा काही गोष्टी सांगेन ना तर तुम्ही जे निर्णय ते घेतले खासगी चर्चा झाली ना जास्त सगळ्या परिस्थितीची वस्तुस्थितीची मला जाणीव आहे म्हणून मी काय बोलतोय का मी ह्या तिघांवर बोलतोय हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सहकारी लहानपणापासून या विचारावर वाढलेले श्रद्धेने त्यांना इकडे बसून हे नवे पाहुणे येऊन बसलेले ते हे कोपऱ्यात आणि हे इकडं त्यामुळे हे पाहुणे ते जाऊन परत आलेले परत गेलेले आहेत त्यामुळे हे सगळे अध्यक्ष जी, ही जी खंत आहे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या स... निष्ठावंत कार्यकर्त्यांना लोकसभेची परिस्थिती अशी झाली आहे आणि विधानसभेत यांचा पराभव होईल आणि भारतीय जनता पक्षा खरा जो आहे तो शिल्लक राहील अशी माझी अभिमान